तुम्ही पोहोचवलं आणि पुणे विमानतळाच्या जमिनीबद्दलचा भूसंपादनाचा एक तिढा निर्माण झाला होता, त्या तिढ्यामध्ये आपण सर्वांनी साथ दिली. आता नव्वद टक्के जमिनी त्या ठिकाणी भूसंपादन झाल्या आहेत, म्हणजे परवानगी मिळाली, परमिशन मिळालेले आहेत. आता दहा टक्के सुद्धा आम्हाला देतील. पण सोबतच काही लोक काही लोक पुण्याच्या त्या पुरंदरच्या एअरपोर्टच्या आजूबाजूला लेआउटिंग करण्याचा प्रयत्न करतात आहे. काही लोक त्या ठिकाणी खरेदी खत करून तुकडे पाडण्याचा प्रयत्न करतात आहे. त्यांचा सर्व पुणे पुरंदर एअरपोर्टचा जे त्या ठिकाणी एरिया आहे, त्यांचा जो प्रभावी क्षेत्र असणार आहे, त्या प्रभावी क्षेत्रामध्ये कुठलंही घर बनणार नाही, कुठलीही खरेदी खत होणार नाही, याकरता सरकारने काळजी घेतलेली आहे. मी आपल्याला हे सांगेल, पुरंदर विमानतळाकरता पूर्ण जमिनीच्या त्या ठिकाणी आम्ही पैसाही देतो आहे, त्याची व्यवस्था आम्ही उभी केलेली आहे. परंतु विमानतळाचा जो त्या ठिकाणी प्रभावी क्षेत्र आहे, त्या क्षेत्रामध्ये कोणत्याही पद्धतीचं चुकीचं घरं बनणार नाही, उंच इमारती बनवून त्या ठिकाणी विमानतळाला धोका निर्माण होणार नाही आणि तिथे ॲग्रिकल्चर लँड, डेव्हलपमेंट झोन वगैरे राहील, पण कोणत्याही परिस्थितीमध्ये त्या ठिकाणी उंच इमारती बनणार नाही आणि विमानतळाला प्रभावित करणार नाही, याकरताही सरकारने काळजी घेतली आहे.
सर, जैन मुनी असं म्हटले, बटेंगे तो कटेंगे आणि फडणवीस हे आमच्यामुळे मुख्यमंत्री झाले.
तेच सांगितलं, प्लॉटिंगच्या रजिस्ट्रेशन होणार नाही, प्लॉटिंगचं त्या ठिकाणी रेग्युलायझेशन होणार नाही, प्लॉटिंगला त्या ठिकाणी कोणत्याही पद्धतीचे प्रोटेक्शन मिळणार नाही, त्यामुळे काळजी करू नका.
सर, जैन मुनी म्हटले, बटेंगे तो कटेंगे, मुख्यमंत्री.
कोण ठाकरे?